सर्वसामान्य माता भगिनींना भावणारी आहे आणि ती 100% मतदानातनं योगदान देऊन निश्चित त्याचा फायदा होईल. आणि म्हणून प्रत्येक प्रचार प्रसाराच्या माध्यमातून खरं तर लोकांवर पोहोचणारी योजना आहे आणि सर्वसामान्य माझ्या महिलांना दिलासा देणारी योजना आहे. Thank you. Bharat हा मोठ्या मनाचा माणूस आहे, दिलदार आहे, एवढं निश्चित आहे. त्याग पण करायला जमतं आणि स्वीकार नाही जमतं, पण त्यांनी वक्तव्य केलं ते करणाऱ्यांचे सत्य असावं असं माझं व्यक्तिमत आहे. ते प्रवक्ते देखील आहेत, पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे, शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी त्याचे महामंडळ स्वीकारलं आहे. याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये मंत्री असे 10 येतील, काय चिंता करायची गरज नाही आहे. भरत शेठची क्षमता बघून त्यांना नक्की त्या पक्ष विचार करेल.
सर, या ठिकाणी घोषणा केली की त्यांना लायसन देण्याच्या भूमिकेमध्ये तुमची महत्त्वाची भूमिका असेल.
येस,
काय नेमकं आहे, जिल्ह्याभरात हा उपक्रम असेल किंवा काम आपल्याकडून होईल?
बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळ मंत्रीगण किंबहुना परवाच झालेले आमचे परिवहन मंत्री, परिवहन समितीचे अध्यक्ष आदरणीय भरत शेठ यांच्या हातात तो प्रश्न आहे. त्यामुळे सहज प्रश्न सुटणार. कारण मला इथं माझा बांधव हा कमी शिकलेला आहे आणि नियमामध्ये तो बसत नाही आहे, कारण ते 10वी पास किंवा 12वी पासचं ते RTO पासचं ते लायसन्सही आहे. तर माझ्या अधिकाऱ्यांना स्पेसिफिक कायद्याच्या चौकटीत बसून त्यांना कशा पद्धतीने कमी याच्यातनं ते लायसन्स दिलं जाईल तो मी नक्की प्रयत्न करून कायद्याचं रूपांतर करून येणाऱ्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा कायदा आणून खरं न्याय मी नक्की भूमिका बजावणार. भरत शेठ हा मोठ्या मनाचा माणूस आहे, दिलदार आहे, एवढं निश्चित आहे. त्याग पण करायला जमतं आणि स्वीकार नाही जमतं, पण त्यांनी वक्तव्य केलं ते करणाऱ्यांचे सत्य असावं असं माझं व्यक्तिमत आहे. ते प्रवक्ते देखील आहेत, पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे, शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी त्याचे महामंडळ स्वीकारलं आहे. याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये मंत्री असे 10 येतील, काय चिंता करायची गरज नाही आहे. भरत शेठची क्षमता बघून त्यांना नक्की त्या पक्ष विचार करेल.
सर, झाला याबाबत खूप जनमतांतर आहेत, विरोधकांचा देखील काही आरोप होत आहेत, संस्था चालकांना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर झाल्याचं म्हटलं जातं.
नाही, विरोधक काय बोलतात याचं गांभीर्याने घ्यायला नको. हेच विरोधक ज्या वेळेला घटना घडली तर उलट्या धाटणीने बोलत होते आणि हत्या झाल्यावरती उलट्या धाटणीने बोलत आहेत. आता याच्यातच विसंगती आहे, व्हायला नाही पाहिजे या मताचं आपण पण आम्ही देखील सहमत आहोत त्याच्यामध्ये. पण त्याला कदाचित फाशी पण झाली असती, पण सुदैवाने त्यांनी केलेल्या प्रकारामुळे त्याला काउंटर केलं गेलं. हे त्रिवार सत्य, त्यामुळे कोणी राजकारण आणू नये हा माझा पूर्ण विश्वास. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी कालचं स्टेटमेंट दिलं हे दिशादर्शक आहे, सत्यता जाणणार आहे, त्यामध्ये काही नवीन नाही.
शेठ पद्धतीनं मुस्लिम विरोधी विधानं या ठिकाणी होतात, त्यामुळं एक सामाजिक सलोखा आणि तेढ निर्माण, सलोखा बंद होऊन तेढ निर्माण होण्याची लक्षणं दिसत आहेत. राष्ट्रवादीने जशी आपली भूमिका स्पष्ट केली तशी आपली भूमिका नेमकी काय आहे?
राष्ट्रवादीच्या मताशी आम्ही सहमत आहोत. कुठल्या एका नेत्यांनी अशा पद्धतीची जातीवाचक विधेयक करणं हे एका उचित नाही आहे असं माझं मत आहे. पण शेवटी तेही वरिष्ठ आहेत, एका पक्षाचे नेते आहेत, त्यांचे वडील देखील खासदार आहेत, ते स्वतः आमदार आहेत, त्यांचे भाऊ खासदार आलेले आहेत. कोणी कसं विधान करावं हा त्यांचा हे आहे त्याच्या तिथे. पण निश्चित जे राष्ट्रवादीने केलं तर आम्ही सूचित नक्की देतो.
शेठ, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये चणेरा विभाग हा महत्त्वाचा मानला जातो, अगदी टर्निंग पॉईंट समजला जातो.
शेकापचे
आज आपल्याला चणेरा विभागात चांगलं पाठबळ मिळते, काय सांगाल?
आता आमच्या तालुका शिंदेसाहेबांनी सांगितलं कधी नव्हतं एवढं रेकॉर्ड ब्रेक मतदानातून योगदान मला होणार आहे आणि 10 आणि 12 हजार मताधिक्य मला मिळेल असा माझा विश्वास आहे, कारण माझं काम प्रत्येक वस्तीवाडीवरती प्रत्येक समाजाकडे पोहोचलेलं आहे. त्यामुळे हा विश्वास ठेवून निश्चित या निवडणुकीमध्ये ते आपल्याला दिसेल.
शेतकरी कामगार पक्षाची लढत ही आपल्यासोबत मुख्य लढत होईल असं चित्र असताना पाटील कुटुंबियामध्ये पेझारी आणि अलिबाग यांच्यामध्ये जो काही विसंवाद त्या ठिकाणी दिसतोय किंवा त्यामध्ये संघर्षाची चिन्ह दिसत आहेत, कसं बघता याकडे? तसं काही झालं तर आपल्याला फायदा होईल या निवडणुकीत?
नाही नाही, फायदा तोट्याचं गणित नाही आहे. त्यांनी त्यांचा पक्ष कुटुंब सांभाळावा हा सबुरीचा सल्ला आमच्याकडनं आहे. मी तर लढवाई आहे आणि त्यांना पराभूत करून इथवरचा प्रवास केलेला आहे. माझ्या नावावर अनेक राजकीय इतिहास आहेत, त्यामुळे मी त्यांना प्रतिस्पर्धी किंवा असं मानत नाही आहे. त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा एवढी आमची सदिच्छा आहे. पक्षामध्ये विसंगत नसावं हे आमचं म्हणणं आहे. पण जे चित्र आता उभं राहिलं आहे, पूर्व इतिहास त्यांचा आपण लक्षात घेतला तर खऱ्या अर्थाने ती देण आहे असं मला वाटतं. कारण आज त्यांच्यामध्ये आणि प्रतिस्पर्धी वगैरे काय नाही आहे. मी मानतच नाही प्रतिस्पर्धी म्हणून माझ्या उलट त्यांचा पक्ष आहे कुठे हा विचारावा लागतो लोकांना. आज शेका पक्षाचे सगळे खालचे ग्रासरूटचे कार्यकर्ते नेते हे बिचारे माझ्या पक्षामध्ये प्रवेश करतात, कारण ते दिशाहीन पक्ष झालेला आहे. प्रत्येकजण अगदी तांडेल म्हणून उभा राहिला, खलाशी कोण राहिला ना पाठी, त्याच्यामुळे त्याचा काय विचार करतो मी.
शेठ, ज्या पद्धती
बघितलं रायगड जिल्हा बँकेची आत्ताची जी परिस्थिती आहे ती अतिशय भयावह आहे. जिल्ह्यातल्या सगळ्याच बँका आज बुडीत निघालेल्या आहेत, ज्या नावारूपाला होत्या. ही शेवटची बँक आहे, त्यांची असणारी करणारी बँक ही त्यांच्या सन्माननीय आमदारांनी बोलून त्या जेलमध्ये आहेत, त्यांना सोडवण्याचा काही प्रकार नाही आहे किंवा देय बाकी ते करत नाही आहेत. ही बँक पण त्याच परिस्थितीमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या वस्तुस्थिती कळेल, जी ही शेतकरी सर्वसामान्य.
भोईर यांनी भाजपकडून ज्यावेळेला बंडखोरीची भाषा केली त्यावेळी त्यांच्या पक्षाने कारवाई केली. तर अलिबागमध्ये दिलीप भोईर आहेत ते तेच काम करतात, पण त्यांच्या पक्ष काहीच लक्ष देत नाही. तर काय
तो त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे. मी लढवाई आहे, मी लढण्याला तयार आहे. कोणी उभं राहावं आणि कोणी न राहावं हा माझा काय हे नाही आहे. त्यांच्या पक्षांचा विचार महायुती आहे, महायुतीचा धर्म सगळ्यांनीच पाळला पाहिजे. उद्या आम्ही हाच प्रकार पेणमध्ये केला किंवा उरणमध्ये केला चालणार आहे का, हा सवाल आहे. त्याच्यामुळे महायुतीचा आदेश आहे, आदरणीय शिंदेसाहेबांनी आम्हाला जे आदेश दिले त्या आदेशाला अनुसरून आमचे सगळे पदाधिकारी कुठेही चुकीचं भाष्य करत नाही आहेत. आम्ही लोकांबरोबर राहून लोकांची सेवा करणे आमचं काम आहे आणि कोणी उभं राहावं कोणी न उभं राहावं हा त्यांच्या त्यांच्या पक्षांतर्गत निर्णय आहे. पण प्रत्येकाने आपली क्षमता ओळखावी असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे.